तुम्ही कधी फक्त साठ सेकंद एखादी गोष्ट चावली आहे आणि त्यानंतर एकदाही बाथरूमला न उठता रात्रभर शांत झोपला आहात का हे ऐकायला आश्चर्यकारक वाटतं नाही का विशेषत जेव्हा तुम्ही अनेक वर्षे पहाटे दोन वाजता आणि नंतर पुन्हा चार वाजता उठता तेही लघवीच्या काही थेंबांसाठी थंडगार फरशीवरून हळूहळू चालत जाता आणि सकाळ होईपर्यंत तुमचं शरीर जड वाटतं डोक्यावर एक प्रकारचं धुकं दाटलेलं असतं आणि तुमचा गरमागरम चहा सुद्धा पूर्वीसारखी ऊर्जा देत नाही माझ्या प्रिय वडीलधाऱ्यांनो जर तुम्हाला हे सर्व ओळखीचं वाटत असेल तर विश्वास ठेवा तुम्ही एकटे नाही आहात संपूर्ण भारतात लाखो ज्येष्ठ नागरिक प्रत्येक रात्री याच संघर्षाला सामोरे जात आहेत पण चांगली बातमी ही आहे की रात्रीच्या वेळी लघवीला जाणे कमी करण्याचा एक नैसर्गिक मार्ग आहे आणि त्याची सुरुवात तुमच्या स्वयंपाकघरात असलेल्या एका छोट्याशा मसाल्याच्या पदार्थापासून होते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की फक्त साठ सेकंद हा मसाला चावल्याने तुमच्या मूत्राशयाला कसा आधार मिळतो तुमच्या नसा कशा शांत होतात आणि कोणत्याही औषधाशिवाय दुष्परिणामांशिवाय आणि तुमची संपूर्ण दिनचर्या न बदलता तुम्हाला शांत झोप कशी लागू शकते म्हणून कृपया माझ्यासोबत राहा कारण ही पुढची काही मिनिटं तुमच्या रात्रीमध्ये खरा आराम आणू शकतात आपण सुरुवात करण्यापूर्वी मला हे जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि आता तुमच्याकडे किती वाजले आहेत कृपया खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा तुमच्या दिवसातील एक छोटासा क्षणही माझ्यासाठी खूप मोलाचा आहे आणि जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका जेणेकरून खास तुमच्यासारख्या वडीलधाऱ्यांसाठी बनवलेली एकही नैसर्गिक आरोग्य टीप तुमच्याकडून सुटणार नाही तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमचं मूत्राशय पूर्ण भरलेलं नसतानाही तुमचं शरीर तुम्हाला पहाटे दोन किंवा तीन वाजता का उठवतं तुम्हाला झोपायचं असतं पण शरीर शांत राहायला नकार देतं तुम्हाला पुन्हा पुन्हा बाथरूमकडे जाण्यास भाग पाडतं माझ्या प्रिय मित्रांनो हे फक्त वाढत्या वयामुळे होत नाही तर हा तुमच्या शरीराचा तुमच्याशी संवाद साधण्याचा एक मार्ग आहे आणि कधी कधी उत्तर महागड्या औषधांमध्ये नाही तर एखाद्या बेसारख्या लहान आणि साध्या गोष्टीत दडलेलं असतं एक अशी बी जी कदाचित तुमची आजी रोज वापरायची आपण तिला मेथी किंवा मेथीचे दाणे म्हणतो भारतातील अनेक घरांमध्ये मेथीचा वापर स्वयंपाकात चटण्यांमध्ये आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या घरगुती उपचारांमध्ये केला जातो पण अनेक वडीलधाऱ्या लोकांना हे माहीत नाही की मेथीमध्ये मूत्राशयाला शांत करण्याची आणि रात्री चांगली झोप लागण्यास मदत करण्याची एक सोप शक्ती आहे तुम्ही बघा वयाच्या साठ नंतर आपलं शरीर त्याच्या द्रव संतुलनावरील नियंत्रण थोडं थोडं गमावू लागतं रात्रीच्या वेळी आपल्या मूत्रपिंडांना लघवी बनवण्याची प्रक्रिया हळू करण्याचा संदेश देणारा वॅसोप्रेसिन नावाचा हार्मोन कमी सक्रिय होतो परिणामी तुमचं शरीर विश्रांती घेत असतानाही तुमची मूत्रपिंड लघवी बनवत राहतात आणि तुमचं मूत्राशय खूप लवकर भरतं आता इथे मेथी मदत करू शकते आयुर्वेदानुसार मेथी कफ दोषाचं संतुलन राखण्यास मदत करते जो द्रव आणि जडपणाशी संबंधित आहे ती हळूवारपणे पोटाच्या खालच्या भागाला शांत करते पोटफुगी कमी करते आणि मूत्राशयातील आतल्या आवरणाची सूज कमी करते आधुनिक संशोधनातूनही असं दिसून आलं आहे की मेथीमध्ये रक्तातील साखर नियंत्रित करणारे सौम्य सूज कमी करणारे आणि हार्मोनल संतुलन राखण्यास मदत करणारे घटक असतात पण हे तेव्हाच काम करतं जेव्हा तुम्ही मेथी योग्य प्रकारे घेता जेवणाचा भाग म्हणून नाही तर झोपण्यापूर्वीची एक छोटी सवय म्हणून फक्त पाव चमचा मेथीचे दाणे हलके भाजून घ्या तेल नाही फक्त कढईत एक दोन मिनिटं कोरडे भाजायचे नंतर झोपण्याच्या सुमारे एक तास आधी ते किमान साठ सेकंद हळूहळू चावा चावून झाल्यावर एक किंवा दोन गोट कोमट पाणी प्या थंड नाही गोड नाही फक्त साधं कोमट पाणी जेणेकरून मेथी हळूवारपणे तुमच्या शरीरात जाईल तुम्ही विचाराल हे सर्वांसाठी सुरक्षित आहे का बहुतेकदा हो पण जर तुमचं पोट खूप संवेदनशील असेल तर रात्रीच्या जेवणानंतर हे करून पाहणे चांगले रिकाम्या पोटी नको आणि कोणत्याही गोष्टीप्रमाणे आधी तीन ते पाच दिवस प्रयत्न करून पहा तुमच्या शरीराचं ऐका आणि मग पुढे चालू ठेवा मी तुम्हाला पुण्यातील मोहनजीमबद्दल सांगते ते, ते बहात्तर वर्षांचे आहेत एक निवृत्त बँक अधिकारी ज्यांनी अनेक वर्षे झोपेसाठी संघर्ष केला ते प्रत्येक रात्री दोन तीन वेळा उठायचे आणि सकाळी अस्वस्थ आणि थकलेले असायचे मग एके संध्याकाळी त्यांच्या सुनेने त्यांना तिच्या आजीप्रमाणे मेथीचे दाणे चावून पाहण्याचा सल्ला दिला सुरुवातीला त्यांना शंका आली पण त्यांनी सात रात्री हा प्रयोग केला आणि आठव्या दिवशी सकाळी ते हसून म्हणाले महिन्याभरात पहिल्यांदाच मी सलग पाच तास झोपलो माझे पाय हलके वाटत आहेत आणि डोकं शांत आहे तर माझ्या प्रिय वडीलधाऱ्यांनो कदाचित तुम्ही जो उपाय शोधत आहात तो फार दूर नाही तो तुमच्या मसाल्याच्या डब्यात शांतपणे बसलेला असू शकतो तुमच्या रात्रीच्या दिनचरेचा भाग बनण्याची वाट पाहत आणि कधी कधी फक्त साठ सेकंदांसाठी एक लहान बी चावणे हे तुमच्या शरीराला ती शांती देण्यासाठी पुरेसं असतं जिची ते इतके दिवस मागणी करत होतं तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की संध्याकाळनंतर खूप कमी पाणी पिऊनही तुमचं मूत्राशय भरलेलं आहे तुम्ही दोन तीन वेळा उठता हळूहळू बाथरूमपर्यंत जाता आणि आश्चर्य वाटतं की तुमचं शरीर तुम्हाला शांतपणे विश्रांती का घेऊ देत नाही पण कधी कधी माझ्या प्रिय मित्रांनो समस्या फक्त तुमच्या मूत्राशयाची नसते ती तुमच्या पोटात अडकलेल्या हवेची असते हो ती अस्वस्थ करणारी गॅस ती न दिसणारी पोटफुगी ज्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो ती रात्री मूत्राशयावर दाब टाकू शकते यामुळे लघवीला जाण्याची खोटी भावना निर्माण होते आतमध्ये खूप कमी लघवी असूनही तुमच्या मेंदूला सिग्नल पाठवला जातो आता इथे एक सोपी गोष्ट आहे जी मदत करू शकते जवळजवळ प्रत्येक भारतीय स्वयंपाकघरात वापरली जाणारी एक लहान बी ओवा पिढ्यांपिढ्या आपल्या वडीलधाऱ्यांनी अपचन दूर करण्यासाठी पोट साफ करण्यासाठी आणि अगदी श्वास लागल्यास आराम मिळवण्यासाठी ओव्यावर विश्वास ठेवला आहे पण अनेकांना हे माहीत नाही की ओवा आतड्यांमधील गॅस कमी करण्यासही मदत करतो ज्यामुळे मूत्राशयावरील दाब कमी होतो जसजसे आपलं वय वाढतं तसतशी आपली पचनक्रिया मंदावते पोट आणि आतड्यांचे स्नायू कमी सक्रिय होतात अन्न हळू पुढे सरकतं आंबण्याची प्रक्रिया जास्त वेळा होते आणि गॅस तयार होतो विशेषतः जर आपण रात्री उशिरा जेवलो किंवा जड रश्याच्या भाज्या खाल्ल्या हा अतिरिक्त गॅस रात्रीवर येतो आणि मूत्राशय व मूत्रपिंडांसारख्या जवळच्या अवयवांवर दाब टाकतो हे धोकादायक नाही पण ते अत्यंत अस्वस्थ करणार आहे आणि अनेकदा रात्री वारंवार लघवीला जाण्यामागचं खरं हे कारण हेच असतं ओवा एका सुंदर पद्धतीने काम करतो त्यात थायमॉल सारखी नैसर्गिक संयुगे असतात जे जास्त तीव्र न होता हळूवारपणे पचनक्रिया सक्रिय करतात जेवणानंतर फक्त पावचमचा ओवा चावल्याने पोटातील अडकलेला गॅस बाहेर पडण्यास आणि झोपण्यापूर्वी पोटफुगी टाळण्यास मदत होते काही वडीलधाऱ्या लोकांना त्यात चिमूटभर काळं मिक्ष मिसळायला आवडतं ज्यामुळे चव चांगली लागते आणि त्याची क्रिया सुधारते चावून झाल्यावर एक घोट कोमट पाणी प्या आणि काही मिनिटं शांत बसा बस इतकंच गोळ्या नाहीत पावडर नाही फक्त एक छोटीशी परंपरा जी तुमच्या आरामाला आणि झोपेला शांतपणे आधार देते आता कृपया लक्षात ठेवा की ओव्याचा प्रभाव उष्ण असतो याचा अर्थ तो रिकाम्या पोटी किंवा जास्त प्रमाणात घेऊ नये ज्यांना ऍसिडिटी किंवा खूप संवेदनशील पोट आहे त्यांनी जेवणानंतर प्रयत्न करून पाहावा आणि हळूवारपणे निरीक्षण करावं योग्य प्रकारे वापरल्यास तो पोटदुखी कमी करू शकतो झोपेची गुणवत्ता सुधारू शकतो आणि सकाळचा थकवा देखील कमी करू शकतो मी एक गोष्ट सांगते कोल्हापूरच्या सीताबाई सत्तर वर्षांच्या आहेत त्या अनेक वर्षांपासून प्रत्येक रात्री तीन वेळा उठायच्या त्या कमी पाणी प्यायच्या संध्याकाळी फळं टाळायच्या पण तरीही झोप तुटक होती आणि सकाळ जड आणि निस्तेज असायची आणि मग एके संध्याकाळी त्यांच्या शेजाऱ्यांनी त्यांना फक्त पाच रात्री जेवणानंतर ओवा चावून पाहण्याचा सल्ला दिला आश्चर्याची गोष्ट म्हणजे पाचव्या दिवसापर्यंत त्या फक्त एकदाच उठल्या आणि तेही त्यांना सुसह्य वाटलं त्यांनी मला सांगितलं मला कल्पनाच नव्हती की गॅस मूत्राशयाला त्रास देऊ शकतो आता माझी झोप शांत वाटते माझे विचार अधिक स्थिर आहेत तर माझ्या प्रिय वडीलधाऱ्यांनो कधी कधी आपलं शरीर औषध मागत नाही फक्त समजून घेण्याची अपेक्षा करतं तुमच्या पोटातील दाब लहान असू शकतो पण तुमच्या आरामावरील त्याचा परिणाम मोठा आहे ओवा फक्त एक बी असू शकते पण काळजीपूर्वक वापरल्यास तो शांत झोपेची आणि हलक्या शरीराची किल्ली बनतो तुम्ही कधी विचार केला आहे का की रात्री कमी पाणी पिऊनही तुमचं तुम्हाला पुन्हा पुन्हा का उठवत तुम्हाला वाटतं की तुम्ही सर्व काही बरोबर केलं आहे संध्याकाळी सहा नंतर चहा नाही जेवणानंतर फळ नाही आणि तरीही तुमची झोप मोडते तुमचं शरीर अस्वस्थ वाटतं तुमचे पाय थंड पडतात सकाळपर्यंत तुमचं डोकं जड झालेलं असतं आणि बाथरूमची प्रत्येक फेरी एक ओझं वाटते माझ्या प्रिय वडील हे फक्त मूत्राशयाबद्दल नसू शकत तर तुमच्या मूत्रपिंडांच्या सौम्य बद्दल असू शकत जसंजसे आपण मोठे होतो तसं तसे मूत्रपिंड मंदावत नाहीत पण ते दिवसाच्या वेळेनुसार जुळवून घेणं थांबवतात तुम्ही बघा एका निरोगी तरुण शरीरात वॅसोप्रेसिन नावाचा हार्मोन मूत्रपिंडांना रात्री लघवीचं उत्पादन कमी करण्यास सांगतो पण वयाच्या साठनंतर नंतर हा हार्मोन कमकुवत होतो आणि मूत्रपिंड दिवस रात्र त्याच गतीने गाळण्याचं काम करत राहतात याचा अर्थ तुम्ही कमी पाणी प्यायलात तरी तुमचं मूत्राशय लवकर भरतं आणि तुमच्या झोपेचं खोबर होतं आता मी तुम्हाला एका लहान बीबद्दल सांगते जी तो समतोल परत आणण्यास मदत करू शकते जिरे हा फक्त स्वयंपाकघरातील मसाला नाही तर यकृत मूत्रपिंड आणि पचनसंस्थेसाठी एक शांत मदतनीस आहे आयुर्वेद आणि आधुनिक विज्ञान दोन्हीमध्ये जिरे निरोगी चयापचय आणि शरीरातील पाण्याच्या संतुलनासाठी ओळखले जातात योग्य वेळी घेतल्यास जिरे तुमच्या मूत्रपिंडांवरील रात्रीचा भार कमी करण्यास मदत करतात ते दिवसा विषारी पदार्थ बाहेर काढण्यासाठी यकृताला मदत करतात जेणेकरून झोपेच्या वेळी तुमची प्रणाली हलकी वाटते ते सौम्य हॉर्मोनल संतुलनास देखील मदत करतात ज्यामुळे तुमच्या शरीराला दिवस आणि रात्रीच्या नैसर्गिक लयीला चांगला प्रतिसाद देता येतो आता ते कसे घ्यावे अगदी सोपे अर्धा चमचा जिरे हलके भाजून घ्या तेल नाही मीठ नाही फक्त काही सेकंदांसाठी तव्यावर हळूवारपणे गरम करा नंतर ते संध्याकाळी साडेसात किंवा आठच्या सुमारास हळूहळू चावा झोपण्याच्या अगदी जवळ नाही तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ताज्या आल्याच्या एका लहान तुकड्यासोबतही ते चावू शकता ज्यामुळे उष्णता वाढते आणि पचन सुधारते त्यानंतर एक दोन घोट कोमट पाणी प्या आणखी काहीही आवश्यक नाही ही सवय विशेषत त्या वडीलधाऱ्यांसाठी उपयुक्त आहे जे संध्याकाळच्या वेळी जास्त पाणी पितात आपल्या भारतीय जीवनशैलीत बरेच लोक सकाळी पुरेसं पाणी प्यायला विसरतात आणि मग सूर्यास्तानंतर ते भरून काढण्याचा प्रयत्न करतात जिरे तो अतिरिक्त भार हाताळण्यास मदत करतात आणि झोपेच्या वेळी मूत्रपिंडांना विश्रांतीसाठी वेळ देतात मी तुम्हाला नागपूरचे राजेशजी यांची गोष्ट सांगते ते, ते एकोणसत्तर वर्षांचे आहेत एक निवृत्त रेल्वे अधिकारी जे संध्याकाळी सात नंतर खूप कमी पाणी पिऊनही प्रत्येक रात्री तीन वेळा उठायचे त्यांनी दररोज संध्याकाळी फिरून आल्यावर जिरे चावायला सुरुवात केली आणि दहा दिवसातच त्यांचे रात्रीचे बाथरूम दौरे फक्त एकवर आले त्यांचे शब्द साधे होते मी जास्त अपेक्षा केली नव्हती पण आता मी गात झोपतो आणि माझी सकाळ नवीन वाटते तर माझ्या प्रिय मित्रांनो नेहमीच जास्त काहीतरी करण्याने फायदा होत नाही कधीकधी उत्तर योग्य वेळी एक लहान गोष्ट करण्यात असतं हेतुपूर्वक चावलेली चिमुटभर जिरे कदाचित तुमच्या मूत्रपिंडांना त्यांची शांतलय मिळवण्यासाठी पुरेशी असेल आणि त्यासोबत तुमची झोप एका ओळखीच्या गाण्यासारखी परत येऊ शकते जी तुमच्या शांत रात्रीच्या पार्श्वभूमीवर मंद आणि स्थिरपणे वाजत राहील कधीकधी सर्वात लहान बदल सर्वात मोठा आराम देतात विशेषत जेव्हा आपण वयाच्या साठ नंतर सहन करत असलेल्या शांत अस्वस्थतेबद्दल बोलतो मध्यरात्री उठणे एकदा नाही तर दोनदा फक्त थोड्या प्रमाणात लघवी करण्यासाठी हे थकवणारं वाटतं आणि शरीरापेक्षा जास्त मनावर परिणाम करतं झोप तुटलेली वाटते सकाळ निस्तेज वाटते आणि संपूर्ण दिवस एक प्रकारचा थकवा घेऊन येतो पण जर याचं उत्तर आपल्या स्वयंपाकघरात रोज वापरल्या जाणाऱ्या गोष्टीत असेल तर धणे फक्त चवीसाठी नाही तर शांतीसाठी अशा प्रकारच्या विश्रांतीसाठी ज्याची तुमचं शरीर शांतपणे आतुरतेने वाट पाहत आहे आयुर्वेदात धणे त्यांच्या शीतल गुणधर्मासाठी ओळखले जातात ते शरीरातील पित्त म्हणजे अग्नितत्वाला संतुलित करण्यास मदत करतात जसजसे आपलं वय वाढतं तसतशी आपली आंतरिक उष्णता वाढते विशेषत जेव्हा आपण रात्रीच्या जेवणात खारट मसालेदार किंवा तळलेले पदार्थ खातो ही अतिरिक्त उष्णता मूत्राशयाच्या आतल्या आवरणाला त्रास देते आणि रात्री लघवीला जाण्याची जळजळ किंवा खोटी भावना निर्माण करू शकते धण्याचे दाणे एका मंद वाऱ्याच्या जुळुकीसारखे काम करतात ते मूत्रमार्गाला शांत करतात आणि शरीराला दिवसा अतिरिक्त द्रव बाहेर टाकण्यास मदत करतात असे केल्याने रात्री मूत्राशय अधिक शांत राहतं आणि तुम्ही झोपलेले असताना मूत्रपिंडांवर जास्त काम करण्याचा दबाव येत नाही आधुनिक विज्ञान देखील या ज्ञानाला दुजोरा देतं धण्यांमध्ये दे नैसर्गिक संयुगे असतात जी सौम्यपणे लघवीला प्रोत्साहन देतात आणि शरीरातील पाणी साठवण कमी करतात हे आंतरिक सूज कमी करण्यास देखील मदत करतं जबरदस्तीने नाही तर शांतपणे तुमच्या शरीराला पुन्हा संतुलनात आणून ज्या वडीलधाऱ्या लोकांना पोटात उष्णता पायांवर हलकी सूज किंवा सूर्यास्तानंतर अस्वस्थता जाणवते त्यांच्यासाठी धणे आराम देऊ शकतात ते कसे वापरायचे प्रक्रिया सोपी आहे आणि तुमच्या संध्याकाळच्या दिनक्रमात सहज बसते अर्धा चमचा धणे हलके भाजून घ्या फक्त कोरडे भाज्या तेलाची गरज नाही जेवणानंतर सुमारे तीस मिनिटांनी हे दाणे हळूहळू चावा झोपण्यापूर्वी लगेच नाही पण जेव्हा तुमचं शरीर स्थिरावू लागतं तेव्हा जर तुम्हाला तोंडात एक सुखद चव आवडत असेल तर तुम्ही त्यात काही बडीशेप मिसळू शकता श्वास ताजेतवाना करते आणि नसांना आराम देते त्यानंतर काही घोट कोमट पाणी प्या फक्त ते हळूवारपणे खाली जाण्यास मदत करण्यासाठी पुरेसे मी तुम्हाला वाई सातारा येथील लक्ष्मी अजिमबद्दल सांगते त्या चौऱ्याहत्तर वर्षांच्या आहेत एक निवृत्त संस्कृत शिक्षिका आणि जवळपास दोन वर्षे त्यांच्या रात्री तुटक झोपेने भरलेल्या होत्या त्या पहाटे एक वाजता आणि पुन्हा पहाटेचे तीन वाजून तीस मिनिटे वाजता उठायच्या वेदना होत नसत पण बाथरूमला जाऊन आल्यावर पुन्हा झोप लागत नसे आयुर्वेद शिकणाऱ्या त्यांच्या नातीने त्यांना प्रत्येक संध्याकाळी झोपण्यापूर्वीचा विधी म्हणून एका मंद अंगाई गीताप्रमाणे धण्याचे दाणे चावण्याचा सल्ला दिला एका आठवड्यातच लक्ष्मीआजी न उठता तणावाशिवाय औषधांशिवाय पूर्ण सहा तास झोपू लागल्या त्यांनी मला सांगितलं मला कधीच कळलं नाही की इतकी सोपी इतकी ओळखीची गोष्ट इतका का फरक करू शकते माझं शरीर पुन्हा शांत वाटतंय माझ्या प्रिय वडील अधाऱ्यांनं तुमचं शरीर बिघडलेलं नाही ते फक्त लय काळजी शांती मागत आहे आणि कधीकधी ती शांती एका बीपासून सुरू होते जी तुम्ही तुमच्या घरातल्या मंद पिवळ्या प्रकाशात हळूहळू चावता जण्यांना त्यांचं काम करू द्या आणि तुमच्या रात्रींना त्या परत तशाच होऊ द्या जशा त्या नेहमी असायला हव्या होत्या शांत उपचार करणाऱ्या आणि परिपूर्ण कधी कधी काही रात्री तुम्हाला मूत्राशय उठवत नाही तर पोटातला एक थंडपणा आत खोलवर एक शांत अस्वस्थता उठवते तुम्हाला लघवी करण्याची इच्छा होऊ शकते पण जेव्हा तुम्ही बाथरूममध्ये जाता तेव्हा फक्त काही थेंब बाहेर पडतात आणि पुन्हा दोन तासांनंतर तीच गोष्ट डोळे अर्धे मिटलेले जड शरीर विश्रांतीसाठी आसुसलेले यालाच अनेक वडील अधारे खोटी भावना म्हणतात जेव्हा मूत्राशय पूर्ण भरण्याआधीच सिग्नल पाठवतं आणि जरी ही एक लहान अस्वस्थता वाटत असली तरी ती तुमची झोप चोरते तुमचा दिवस कमकुवत करते आणि हळूहळू तुमची ऊर्जा कमी करते पण तुम्हाला माहीत आहे का माझ्या प्रिय वडीलधाऱ्यांनो की क्यूब साधी नैसर्गिक आंतरिकूब हे खोटे सिग्नल कमी करू शकते हे करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे तुमच्या मसाल्याच्या डब्यात आधीपासूनच असलेली एखादी गोष्ट वापरणे काळी मिरी शतकानुशतके आपल्या भारतीय घरांनी काळी मिरी केवळ चवीसाठीच नव्हे तर एक उपाय म्हणूनही वापरली आहे ती पचन सुधारते रक्तप्रवाहाला आधार देते आणि पोटाच्या आत एक सौम्य उष्णता निर्माण करते जी रात्रीच्या वेळी आवश्यक असते वयाच्या साठ नंतर आपली आंतरिक उष्णता कमकुवत होते आणि यामुळे पोट थंड वाटतं विशेषत झोपेच्या वेळी ही थंड भावना मूत्राशयाच्या स्नायूंना त्रास देते ज्यामुळे खूप कमी लघवी जमा झाली असली तरी ते आकुंचन पावतात काळी मेरी हे असंतुलन सुधारण्यास मदत करते ती ऊब वाढवते सुरळीत पचनास मदत करते आणि मूत्राशयाला पुन्हा आराम करण्यास मदत करते अगदी कमी प्रमाणात घेतल्यास ती पोटाच्या खालच्या भागातील नसांना सांगते तुम्ही सुरक्षित आहात तुम्ही विश्रांती घेऊ शकता आता यामुळे आपण ज्याला रात्रीच्या वेळी मूत्राशयाला होणारा संभ्रम म्हणतो तो मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकतो म्हणजे मूत्राशय फक्त एक तृतीयांश भरलेलं असतानाही लघवी करण्याची इच्छा होणे आता आपण ते सुरक्षितपणे आणि हळूवारपणे कसे वापरायचे याबद्दल बोलूया रात्री जेवणानंतर आणि तुम्ही तुमच्या पायांच्या तळव्यांना कोमट तिळाचे तेल लावल्यानंतर शांत बसा एक किंवा दोन अख्खी काळी मिरी घ्या त्यापेक्षा जास्त नाही आणि ती सावकाशपणे मन लावून चावा त्यानंतर थोडं कोमट पाणी प्या मग डोळे मिटा दीर्घ श्वास घ्या आणि ती उभा द्या ही सवय सोपी वाटेल पण तिचा खोलवर परिणाम होतो काही दिवसातच अनेक वडीलधारे कमी वेळा उठल्याचे जास्त वेळ झोपल्याचे आणि सकाळी ताजेतवाने वाटत असल्याचे सांगतात मी तुम्हाला संभाजीनगर येथील देशमुख काकांची गोष्ट सांगते ते सदुसष्ट वर्षांचे आहेत एका कापड व्यवसायातून निवृत्त झाले आहेत आणि प्रत्येक रात्री चार वेळा उठायचे त्यांनी पाणी टाळण्याचा प्रयत्न केला रात्रीचे जेवण बदलले अगदी अतिरिक्त मोजे घातले पण ती भावना येतच राहिली मग एका निसर्गोपचार तज्ञाच्या सल्ल्यानुसार त्यांनी झोपण्यापूर्वी दोन काळ्या मिरी चावायला सुरुवात केली अवघ्या तीन दिवसांत त्यांचे रात्रीचे दौरे चारवरून दोनवर आले आणि सूर्योदयापर्यंत त्यांच्या चेहऱ्यावर हसू परत आले अर्थात हा उपाय प्रत्येकासाठी नाही जर तुम्हाला मुळव्यात अल्सर किंवा खूप संवेदनशील पचनशक्तीचा त्रास असेल तर काळी मिरी टाळणे किंवा वैद्यकीय मार्गदर्शन घेणे चांगले पण अनेकांसाठी काळजीपूर्वक घेतलेला हा छोटासा मसाला रात्रीचा एक शांत संरक्षक बनतो तर माझ्या प्रिय मित्रांनो प्रत्येक उपायासाठी डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनची गरज नसते कधीकधी गाढ विश्रांतीचा मार्ग स्वयंपाकघरातून तुम्ही तुमच्या पायांना चोळलेल्या कोमट तेलातून आणि आशेने चावलेल्या त्या दोन काळ्या बियांमधून सुरू होतो या विश्वासाने की तुमच्या शरीराला अजूनही स्वतःला हळूवारपणे आणि नैसर्गिकरित्या बरे कसे करायचे हे माहीत आहे तर माझ्या प्रिय वडीलधाऱ्यांनो जर तुम्ही अजूनही ऐकत असाल तर याचा अर्थ असा की तुम्ही तुमच्या आरोग्याची तुमच्या झोपेची आणि तुमच्या मनशांतीची खरोखर काळजी करता आणि आता तुम्हाला माहीत आहे की रात्री पुन्हा पुन्हा उठणं हे नेहमीच वयामुळे नसतं अनेकदा हा तुमच्या शरीराचा शांतपणे सांगण्याचा मार्ग असतो की मला काळजी हवी आहे मला संतुलन हवं आहे मला विश्रांती हवी आहे हे ठीक करण्यासाठी तुम्हाला तीव्र औषधांची किंवा महागड्या उपचारांची गरज नाही कधी कधी उपचार तुमच्या स्वतःच्या स्वयंपाकघरातील मसाल्याच्या डब्यातून एका बिसारख्या साध्या गोष्टीने सुरू होतात मेथी ओवा जिरे धणे आणि काळी मिरी यापैकी प्रत्येक चवीपेक्षा अधिक आहे ती एक देणगी आहे भारतीय घरांच्या पिढ्यानपिढ्या पुढे आलेली एक देणगी जीऊ शहाणपण आणि नैसर्गिक आराम घेऊन येते फक्त एक प्रयत्न करा हळूवारपणे सुरुवात करा एक मसाला निवडा आणि पद्धतीचे अनुसरण करा ते हळूहळू चावा कोमट पाणी प्या शांत बसा हे तीन रात्री करा आणि मग तुमच्या शरीराचं ऐका जर तुम्ही कमी वेळा उठलात जर तुमची झोप गाढ वाटली तर कृपया ते कोणाशी तरी शेअर करा कारण तुमची छोटीशी गोष्ट तुमच्यासारख्या शांतपणे ऐकणाऱ्या दुसऱ्या वडीलधाऱ्या व्यक्तीला प्रेरणा देऊ शकते आणि जर तुम्ही सुरुवात करण्यास तयार असाल तर मी तुम्हाला कमेंट्समध्ये आशा हा शब्द लिहिण्यासाठी आमंत्रित करतो तो एक शब्द कदाचित दुसऱ्याच्या उपचाराची सुरुवात करू शकतो आणि जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका जेणेकरून आपण पुन्हा भेटू शकू अधिक चांगल्या गात झोपेसाठी आणि हलके आयुष्य जगण्यासाठी अशाच नैसर्गिक मार्गांसह तोपर्यंत मी तुम्हाला मंदिरातील वाऱ्याच्या जुळुकीसारखी शांत रात्र आणि तुमच्या पहिल्या चहाच्या गोटासारखी उबदार सकाळ मिळो ही सदिच्छा व्यक्त करते धन्यवाद